पंचायतच्या अंतर्गत प्रशासकीय कारवाई करण्यात आली. आपण व्यापारी संघटनेचे अध्यक्ष असताना काय सांगणार?
खरं म्हणजे कोणतीही पूर्वसूचना न देता नगरपंचायतीने आज muktainagar शहरामध्ये अतिक्रमण मोहीम परिवर्तन चौकामध्ये राबवली. त्यांनी असं सांगितलं की आम्ही 6 महिन्याआधी नोटिसा दिलेल्या होत्या, त्या नोटिसाच्या आधारावर आम्ही कारवाई केलेली आहे. 1999पासून तर आजपर्यंत जवळजवळ 7 ते 8 वेळा हे अतिक्रमण काढण्यात आलं. पर्यायी जागा न दिल्यामुळे अतिक्रमणधारक परत त्याच जागेवर बसतात आणि परत वापस वर्षा दीड वर्षांना हाच विषय येतो. ठीक आहे, अतिक्रमण जास्त वाढलं हे पण एक विषय आहे. त्यात काही रहदारीला अडथळा येत होता, काही तक्रारी होत्या. PI साहेबांनी सांगितलं बुवा आमच्याजवळ तक्रारी आहे, ॲक्सिडेंट होईल, काही मोठी घटना होईल. हॉकर्सवाल्यांचा आता आम्ही हॉकर्सची मी त्यांच्याशी चर्चा केली, हॉकर्सवाल्यांना काहीतरी आपण पर्यायी जागा देऊ. आमदार चंद्रकांत भाऊ पाटील यांच्या माध्यमातून ST डेपोमध्ये आणि बसस्टँडमध्ये 2 BOT तत्वावर कॉम्प्लेक्स आता मंजूर झाले आहे. त्याचे टेंडर पण निघालेले आहे. येत्या काही दिवसामध्ये बसस्टँडचं आणि डेपोचं दोन्ही कॉम्प्लेक्सचं काम सुरू होणार आहे. ते सुरू झालं का हे सर्व दुकानदार सर्वांना दुकानं मिळून छोट्या टपरीधारकपासून तर मोठ्यांना सर्वांना तिथे पर्यायी व्यवस्था आहे. परंतु आज रोजी पावसाळ्याचे दिवस असताना नगरपंचायतीने ही कारवाई केलेली आहे. हे गोरगरीब लोक यांचं उदरनिर्वाह याच्यावरच असल्यामुळे आम्ही सकाळपासून इथे थांबलेलो आहोत. जे संबंधित अधिकारी आहे त्यांना आम्ही विनंती केली का तोडफोड न करता तुम्ही आम्हाला सांगा, आम्ही मागे घेऊन घेऊ. त्या उद्देशानं जे रस्त्यावर काही चुकीच्या हिशोबानं आमचं बी काही चुकलेलं आहे 100% दुकानदाराचं, तर आम्ही ते मागे सरकून घेतलेलं आहे. आणि याच्यापुढे सर्व दुकानदारांनी म्हटलं की साहेब आम्ही पुढे येणार नाही आणि ते जसंच तसं अतिक्रमण आता मागे सरकून आम्ही कायम ठेवलेलं आहे.
म्हणजे व्यापाऱ्यांना जैसे ते ठेवलं आहे.
हा, व्यापाऱ्यांनी ते अतिक्रमण सांगितलं, विनंती केली प्रशासनाला आम्ही की पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे आणि तुम्ही पर्यायी व्यवस्था द्या. 100% हे लोकांची पण मानसिकता नाही टपऱ्यामध्ये राहायची, पण पर्यायी व्यवस्था नसल्यामुळे ते इथेच आहे. आमदार चंद्रकांत भाऊ पाटील यांच्या माध्यमातून ते कॉम्प्लेक्स झाल्यावर हे सर्व दुकानदार स्थलांतरित होते. परंतु जोपर्यंत ते वर्ष दीड वर्षामध्ये कॉम्प्लेक्स तयार होता तोपर्यंत यांना पर्यायी जागा म्हणून CO साहेब बोलले का उद्या मीटिंग लावतो, PI साहेब CO साहेब आम्ही बसणार आहे आणि यांना काहीतरी पर्यायी व्यवस्था देता आली तर ते बघू. पर्यायी व्यवस्था मिळाली तर 100% प्रत्येकाची मानसिकता आहे की आम्ही त्या तिथे इथून त्या जागेवर स्थलांतर करू.
अशी मोगम पद्धतीने आपल्याला काही तर माहिती दिली असेल आपले मुख्य अधिकारी जे नवीन आलेले आहेत त्यांनी की आम्ही तुम्हाला या भागातील यायचं अशी पर्याय
आम्ही त्यांना सुचवलं. आम्ही मागच्या वेळेस जेव्हा अतिक्रमण निघालं होतं त्यावेळेस पण भाजीपाला मार्केट असेल, फ्रूट मार्केट होतं, यांना विनंती केली. ते रेस्ट हाऊस जवळची खाऊ गल्ली आहे, यांना सर्वांना आम्ही विनंती केली होती का तुम्ही ST डेपोमध्ये, ST स्टँडमध्ये जे जागा आहे त्या ST स्टँडच्या जागेमध्ये तुम्ही दुकानं लावा, जेणेकरून तिथे ST स्टँडचाही धंदा मिळेल आणि बाकीचाही धंदा तिथे चांगला चालेल.
रेस्ट हाऊस जवळ.
तिथे महिलांना पण येण्याला काही त्रास होणार नाही. भाजीपाला फ्रूट मार्केट तिथे जर झालं तर व्यवस्थित होईल. पण काही लोकांची मानसिकता नव्हती, परंतु आता परत काही लोकांना विश्वासात घेऊन सर्व भाजीपाला फ्रूट मार्केट असेल यांना विश्वासात घेऊन ते खाऊ गल्ली असेल तिथे जे रेस्ट हाऊस जोड आहे त्यांना सर्वांना आम्ही त्याच्यासाठी कन्व्हिन्स करू का ते पर्यायी जागा आणि त्या त्या जागेबद्दल ते डेपोची जागा असल्यामुळे ST स्टँडची भाऊंनी, चंद्रकांत भाऊंनी तिथे बोलणं केलं आहे आमदार साहेबांनी DC साहेबांशी का ते जागा मला व्यापारी लोकांना द्यायची आहे, तर काही नॉमिनल भाड्यावर ते आपल्याला त्या जागा मिळेल आणि कायमचा या लोकांचा प्रश्न सुटू शकेल.
नगरपंचायत मार्फत चौकात सुलभ शौचालयाची पण व्यवस्था नाही आहे.
हो, शौचालयाची व्यवस्था झाली पाहिजे याच्याकरता आम्ही शिवसेनेतर्फे पण निवेदन दिलेलं आहे. मागे आपण भाऊंनी एक शौचालय तिथे ठेवलं पण होतं, पण ते काही लोकांनी तिथे त्याचा दुरुपयोग करणं सुरू केल्यामुळे ते तक्रारी.